बुलेट सारखं दिसणारा मॉडेल आहे. डिझेल इंजिनमध्ये बनवलेला हा 10 HPचा ट्रॅक्टर आहे आणि हे आम्ही 2016-17मध्ये बनवलेला ट्रॅक्टर आहे. आणि सगळं व्यवस्थित पैकी शेतामध्ये जे बैलाची आणि मजुराची जी अडचण येऊ लागली लोकांना, त्या अडचणीसाठी हा ट्रॅक्टर आम्ही बनवलेला आहे. आणि
शेतकरी मित्रांनो, आज शेतीमध्ये शेती करताना जर सगळ्यात मोठी कोणती अडचण जर जाणवत असेल तर ती असते मनुष्यबळाची। शेतीमध्ये काम करण्यासाठी लोक मिळत नाही आणि लोक तयारी होत नाही शेतीमध्ये काम करायसाठी। या सगळ्या गोष्टीचा विचार करून निलंगा येथील शेख मकबूल चांद साहब यांनी बुलेट ट्रॅक्टरची निर्मिती केली आहे आणि याद्वारे शेतीमध्ये जे काही सगळं काम केले जाते ते या बुलेट ट्रॅक्टरद्वारे केले जाते। मळणी आहे, रोटावेटर आहे, कोळपणी आहे, फवारणी आहे, अजूनही खूप काही जे शेतीमध्ये काम केले जाते हे सगळं काम एक व्यक्ती बुलेट ट्रॅक्टरच्या साहाय्याने करू शकतो, हेच सिद्ध केलेलं आहे शेख मकबूल चांद साहब यांनी। पण व्हिडिओ हा संपूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील। आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण प्रत्येक शेतकऱ्याला अशा बुलेट ट्रॅक्टरची गरज आहे। तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा। कमी किमतीमध्ये उपलब्ध असलेला आणि चांगल्या क्वालिटीचा हा ट्रॅक्टर आहे। सामान्य माणूस हा ट्रॅक्टर नक्कीच घेऊ शकतो। तसेच गव्हर्नमेंटची, शासनाची 50% सबसिडी या ट्रॅक्टरला आहे। जय शिवराय, मी सचिन भापकर, आपल्या शिवार आपला व्यवसायामध्ये आपलं स्वागत आहे। शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप खास आहे। हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा। आजचा व्हिडिओ हा शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहे आणि खूप चांगली माहिती या व्हिडिओतून मिळणार आहे तुम्हाला। आजचा व्हिडिओ हा बुलेट ट्रॅक्टरचा आहे, बुलेट पासून बनवण्यात आलेल्या ट्रॅक्टरचा। शेख मकबूल चांद साहब, राहणार निलंगाना, जिल्हा लातूर। निलंगाना हे गाव 70,000 लोकसंख्येचं गाव आहे आणि लातूर पासून 45 किलोमीटरवर आहे।
शेख मकबूल चांद साहेब यांचं शिक्षण फक्त 6वीपर्यंत, आपण आज त्यांनी लातूरमध्ये आपलं एक अलग नाव कमवलेलं आहे। आज त्यांची ओळख ट्रॅक्टरसाठी त्यांना ओळखल्या जाते, बुलेट ट्रॅक्टरसाठी। तर शेतकरी मित्रांनो, शिक्षण फक्त 6वीपर्यंत झालं। लातूर येथे आपल्या काकांकडे 10 वर्ष ट्रॅक्टरच्या गॅरेजमध्ये काम केलं। त्यानंतर त्यांनी ट्रॅक्टरचा अनुभव घेतल्यानंतर त्यांनी आपल्या भावाकडे निलंगणा येथे ट्रॅक्टरच्या गॅरेजमध्ये काम करणं सुरू केलं। शेतकऱ्यांकडे जाणं, शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरचे शेतामध्ये जे काही प्रॉब्लेम असेल ते दुरुस्त करणं, पण या दुरुस्तीच्या याच्यामध्ये त्यांच्या लक्षात आलं की शेतकऱ्यांच्या अडचणी कुठे आहे, म्हणजे कोणत्या अडचणी शेतकऱ्यांना येतात। या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी 2015 मध्ये बुलेट ट्रॅक्टरची निर्मिती केली। 2 वर्ष त्यांनी अथक परिश्रम केला। त्यानंतर त्यांनी एक बुलेट, जुनी बुलेट घेऊन त्याद्वारे 2015 मध्ये त्यांनी बुलेट ट्रॅक्टरची निर्मिती सुरू केली। 2 वर्षानंतर जेव्हा त्यांनी शेतामध्ये बुलेट ट्रॅक्टर चालवण्यासाठी सुरुवात केली तर त्यावेळेस त्याच्यामध्ये काही अडचणी येत गेल्या। पूर्ण अडचणीवर मात करून एक नवीन बुलेट ट्रॅक्टरची निर्मिती त्यांनी 2018 मध्ये केली। 2 पासून केलेली सुरुवात, 2 ट्रॅक्टर पासून विक्रीची केलेली सुरुवात आज 6-7 वर्षामध्ये त्यांनी 500च्या जवळपास ट्रॅक्टर त्यांनी विकले आहे। अथक परिश्रम आणि आपल्या मेहनतीच्या जोरावर आणि नवीन काहीतरी वेगळं काहीतरी करायचं या उद्देशाने आज त्यांनी ट्रॅक्टरचे अलग अलग प्रकार त्यांच्याकडे आहे। 3 चाकी बुलेट ट्रॅक्टर आहे, 4 चाकी ट्रॅक्टर आहे, त्याच्यानंतर त्यांच्याकडे 14-15 अवजारे त्यांनी तयार केलेले आहे, जे ट्रॅक्टरमध्ये कोळपणीसाठी, पेरणीसाठी, मळणीसाठी, फवारणीसाठी यासाठी त्यांनी उपकरणे तयार केली आहे, जे ट्रॅक्टरला लावून ते शेतामध्ये यूज करतात। आज लातूर जिल्ह्यामध्ये शेख मकबूल चांद साहेब यांची एक अलग ओळख आहे। आज त्यांनी आपलं एक अलग अस्तित्व निर्माण केलं आहे। तर शेतकरी मित्रांनो, बुलेट ट्रॅक्टर विषयी अजून पूर्ण आणि महत्त्वपूर्ण माहिती देत आहेत शेख मकबूल चांद साहेब।
मी शेख मकबूल चांद साहेब, राहणार निलंगा, जिल्हा लातूर, महाराष्ट्र.
आपण बघू शकता, हे बुलेट ट्रॅक्टर आहे. बुलेट सारखं दिसणारा मॉडेल आहे. डिझेल इंजिनमध्ये बनलेला हा 10 HPचा ट्रॅक्टर आहे आणि हे आम्ही 2016-17मध्ये बनवलेला ट्रॅक्टर आहे. आणि सगळं व्यवस्थितपैकी शेतामध्ये जे बैलाची आणि मजुराची जी अडचण येऊ लागल्या लोकांना, त्या अडचणीसाठी हा ट्रॅक्टर आम्ही बनवलेला आहे. आणि ह्या ट्रॅक्टरचं वैशिष्ट्य असं आहे, 3 चाकी असल्यामुळं कमी जागेवर वळत आहे आणि कोळपणी, डवरणी आणि वखरणीसाठी एक नंबर काम करत आहे. किंवा 4 फुटी ऊसातलं काम किंवा पिकात जाऊन फवारणीचं काम करण्यासाठी एकदम योग्य ट्रॅक्टर आहे. आणि या ट्रॅक्टरमध्ये अशा प्रकारचं डिझेल इंजिन आहे. हे ग्रीव्स कंपनीचं 10 HPचं डिझेल इंजिन आहे. दुसरी गोष्ट बघितलं तर इकडं क्लच सिस्टम आहे, जे मोठ्या ट्रॅक्टरमध्ये येत आहे त्याच सिस्टममध्ये हे क्लच सिस्टम आहे. साईडला गिअर आहेत आणि हे सीट बघितलं तर एकदम कम्फर्टेबल सस्पेन्शन सीट आहे. इथं हाय लो गिअर आहे. त्याच्यानंतर हे पाठीमागं प्रत्येक अवजार जोडण्यासाठी जसं ट्रॅक्टरमध्ये येत आहे तसं लिंकेज सिस्टम आहे, हायड्रोलिक आहे. त्याच्यानंतर ह्याला PTO system आहे. पाठीमागं समजा रात्रीच्या टायमाला काम करायला लागलं तर काही अडचण येऊ नये त्याच्यासाठी टेल लॅम्प दिलेला आहे इथं. तर दुसरी गोष्ट इकडं बघितलं तर हे हायड्रोलिक सिस्टम आहे, जे की जेवढं पाहिजे तेवढं तुम्हाला खालीवरी आणि जेवढं पाहिजे तेवढं डीप लावता येत आहे. हे ब्रेक सिस्टम आहे, जे की सिंगल ब्रेक सिस्टम आहे. जागेवर काय मारायचं राहिलं तर तुम्ही सिंगल ब्रेक करू शकता. हा एक्सिलेटर आहे आणि हे हातात फक्त हँडल आहे, बाकी हातामध्ये एक्सिलेटर किंवा क्लच ब्रेक असं मोटरसायकल सारखं काही पण नाही, फक्त हँडल आहे जो स्टेअरिंगचं काम करत आहे हा हँडल. त्यानंतर ह्याला शेल्फ आहे, हे ह्याचं लाईटचे स्विच आहे, त्याच्यानंतर इंडिकेटर बटन आहे. म्हणजे जे ट्रॅक्टरमध्ये फॅसिलिटी येते ती तुम्हाला पूर्ण फॅसिलिटी ह्याच्यामध्ये मिळेल. आणि ह्याच्यानंतर दुसरी गोष्ट, ह्याची रुंदी जी आहे फक्त 2.5 फुटाची रुंदी आहे, जे की ऊसामध्ये किंवा हळदीमध्ये, कपाशीमध्ये एकदम इझी काम करू शकतं. आम्ही एक 6-7 वर्षाखाली हे ट्रॅक्टर बनवलेलं आहे आणि हे ट्रॅक्टर फक्त आम्ही अनुभवातून, जे की शेतकऱ्याला काय अडचण आहे सध्या, जे शेतं जे आता भावभावाच्या वाटण्या वगैरे होऊन एकदम छोटे छोटे शेताचे तुकडे झालेले आहेत आणि त्या छोट्या शेतामध्ये मोठे ट्रॅक्टर जायला अडचण होती. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यापाशी पण तेवढं बजेट नसतं मोठं ट्रॅक्टर ठेवायचं, त्याच्यामुळे छोटं ट्रॅक्टर आणि छोट्या जागेत चालावं हे आम्ही आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही हे अनुभवातून आणि शेतकऱ्याच्या अडचणी, सध्या बैल मिळत नाही, लेबर मिळत नाही आणि बैल आणि लेबरवर मात म्हणून आपण हा ट्रॅक्टर बनवलेला आहे आणि एकदम चांगल्यापैकी शेतातलं हा ट्रॅक्टर काम करतोय. आम्ही जवळजवळ तुम्ही बघू शकता त्याच्यावर हे सोयाबीन कापणी यंत्र बनवलेलं आहे, त्याच्यानंतर पिली आहे, सरळ फास आहे, हे रिपर आहे जे ऊसामध्ये 4 फुटी ऊसामध्ये माती लावलेला आहे, हे कल्टिवेटर आहे 5 जाती, हे जनरेटर आहे, पाण्यात आपलं फवारणी यंत्र आहे जे 22 फूट रान एका टायमाला कव्हर करत आहे। त्याच्यानंतर अंगूर बागेत फवारण्यासाठी ब्लोअर बनवलेला आहे। त्याच्यानंतर कोळपणी डवरणी आहे ते, त्याच्यानंतर पेरणी यंत्र आहे, सिंगल पलटी नांगर लागू शकतं, ट्रॉली 1 ते 1.5 टन लोड घेऊन काळ्या रानातून निघू शकता, एवढं ट्रॉलीमध्ये लोड ओढण्याची कॅपॅसिटी आहे। रोटावेटर आहे जे की रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर आहे, उसामध्ये त्याला तुम्ही माती बी मोकळी गवत बी काढू शकता आणि ते माती लावण्याचं रिव्हर्स गिअर घातलं तर माती लावण्याचं पण काम एकच कामामध्ये होतं। त्याच्यावर तुम्ही 7.5 HPचं मळणी यंत्र बसवू शकता, त्याच्यावर 5 HPचं पाण्याचा पंखा बसवू शकता तुम्ही। आणि म्हणजे कुठल्याच प्रकारचे शेतातलं काम करण्यासाठी कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही हे आम्ही लक्षात घेऊन हा ट्रॅक्टर बनवलेला आहे। मी काही कुठला इंजिनियर नाही किंवा कुठलं हे नाही, हे फक्त हे अनुभवाच्या जोरावरती बनवलेलं आहे। आणि मी म्हणजे लहानपणापासून ट्रॅक्टरचं काम करत असल्यामुळं, ट्रॅक्टरचं मेकॅनिक असल्यामुळं, ते शेतकऱ्याजवळ संपर्कात राहिल्यामुळं शेतकऱ्याच्या ज्या अडचणी येतात त्या अडचणी ही दूर करण्यासाठी हा ट्रॅक्टर आपण बनवलेला आहे।
तर हे होते शेख मकबूल चांद साहेब। थोडी माहिती बुलेट ट्रॅक्टर विषयी। त्यांचं गॅरेज 100 बाय 30 या जागेमध्ये आहे। त्यांच्याकडे जवळपास 12-13 कारागीर आहेत जे त्यांच्यासोबत काम करतात। या ट्रॅक्टरचं वैशिष्ट्य जर म्हणाल, ट्रॅक्टर बनवताना काही भाग हे सुटे भाग हे बाहेरून आणले जाते, त्यानंतर काही भाग हे बनवून घेतात आणि ट्रॅक्टरची फ्रेम हे स्वतः आपल्या गॅरेजमध्ये बनवतात। या बुलेट ट्रॅक्टरचं वैशिष्ट्य असं आहे की हे ट्रॅक्टर 10 HPचं आहे। या ट्रॅक्टरचं वजन जवळपास 450 किलो आहे आणि या ट्रॅक्टरद्वारे मळणी, कोळपणी, पेरणी, फवारणी तसेच इतरही शेतीमध्ये जे कामं असते ते सगळे कामं हा बुलेट ट्रॅक्टर करतो। शेतकरी मित्रांनो, शेख मकबूल चांद साहेब यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्यांच्याकडे जे कोणी कस्टमर येतात ते आल्यानंतर ज्यांनी अगोदर ट्रॅक्टर घेतला आहे ते त्यांच्याशी संवाद घडवून आणतात। ज्यांनी ट्रॅक्टर यूज केला आहे किंवा जे यूज करत आहे त्यांच्याशी त्यांचं बोलणं करून देतात। ते त्यांना सांगतात की या ट्रॅक्टरचं वैशिष्ट्य काय आहे, की या ट्रॅक्टरमध्ये काही प्रॉब्लेम आहे का काय आहे, येणाऱ्या कस्टमरचं ते समाधान करून देतात आणि त्याच्यानंतर ते विक्री करतात। तर मित्रांनो, आज या ट्रॅक्टरची किंमत जे जर आपण नॉर्मल ट्रॅक्टर जर पकडलं तर त्या ट्रॅक्टरपेक्षा आज या ट्रॅक्टरची किंमत खूप कमी आहे आणि या ट्रॅक्टरसाठी शासनातर्फे 50% सबसिडी जाहीर झालेली आहे। एक सामान्य शेतकरी जो मोठा ट्रॅक्टर नाही घेऊ शकत किंवा त्यांच्यासाठी सोयीचा आहे आणि मेन म्हणजे परवडणार आहे। या एकाच ट्रॅक्टरद्वारे सगळ्या प्रकारची कामं शेतातली केल्या जाते आणि एका सामान्य शेतकऱ्यासाठी हे खूप महत्वाचं आहे। आज शेतामध्ये शेतकऱ्यांना शेतीमध्ये काम करण्यासाठी माणसं मिळत नाही, त्याच्यामुळे त्यांचं एवढं नुकसान होतंय की जर शेतीमध्ये पीक असेल आणि जर आता काढायचं आहे पण त्यावेळेस जर माणसं नाही मिळाले तर त्यांचं अक्षरशः कधी कधी नुकसान होते। कधी कधी जर माणसं नाही मिळाले तर ते पीक शेतातच राहते, मग पाणी आला किंवा वारा धूम आला, नैसर्गिक आपत्ती आली तर त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते। अशा वेळेस हा बुलेट ट्रॅक्टर खूप महत्वाची भूमिका बजावतो। त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी या बुलेट ट्रॅक्टरचा नक्की विचार करावा आणि एक बुलेट ट्रॅक्टर नाही तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅक्टर शेख मकबूल चांद साहेब यांच्याकडे उपलब्ध आहे। स्क्रीनवर त्यांचा नंबर आहे, तुम्ही नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा। आणि काम करणारे मनुष्य मिळत नसल्यामुळे हा ट्रॅक्टर ते काम तुमचं पूर्ण करेल आणि नक्कीच तुम्हाला यातून तुमच्या खर्चामध्ये बचत होईल आणि कमी वेळामध्ये जास्तीत जास्त काम होईल। आणि या ट्रॅक्टरसाठी एकच माणसाची गरज आहे, जो एक माणूस पूर्ण ट्रॅक्टर चालवून पेरणी, फवारणी, मळणी, रोटावेटर सगळ्या प्रकारचे शेतातले कामं करतात। तसेच शेख मकबूल चांद साहेब यांच्याकडे हाताने चालवणारी 5 HPचा एक ट्रॅक्टर आहे। त्याच्यानंतर परत एक 5 HPचा ट्रॅक्टर जमीन खुरपण्यासाठी आहे। अशा प्रकारे आणि जवळजवळ 14-15 अवजारे त्यांच्याकडे अवेलेबल आहे जे शेतीमध्ये यूज केल्या जाते। आणि अशा प्रकारे तुम्ही जर या ट्रॅक्टरचा यूज केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या शेतीमध्ये खूप मदत होईल। शेतकरी मित्रांनो, शेख मकबूल चांद साहेब यांना त्यांच्या पुतण्याचा खूप मोठा आधार आहे, त्यांच्या घरच्या लोकांचाही खूप मोठा सपोर्ट आहे या व्यवसायामध्ये।
आज महिन्याला ते 8 ते 10 ट्रॅक्टर बनवतात. 30 ट्रॅक्टरचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, शेख मकबूल चांद साहेब यांच्या बुलेट ट्रॅक्टरचं आज लातूर जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा लातूर जिल्ह्याच्या बाहेर खूप कौतुक होत आहे. कमी खर्चामध्ये, कमी किमतीमध्ये सामान्य शेतकऱ्यांसाठी हा बुलेट ट्रॅक्टर खूप फायद्याचा आहे. आणि या बुलेट ट्रॅक्टरकडे बघून, त्याचं वैशिष्ट्य, त्याचे गुण बघून भरपूर शेतकरी त्यांच्या गॅरेजमध्ये येऊन भेटी देतात, त्यांचं कौतुक करतात. तसेच काही शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती त्यांच्या गॅरेजला भेट देऊन त्यांचं भरपूर कौतुक करतात, त्यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप खास आहे, प्रत्येक शेतकऱ्यासाठी चांगला आहे. जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.